आई कंटिन्यू आवाज पण किती येतोय.
पुण्यात मुसळधार पाऊस चालू आहे आणि त्यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या पण फारच कमी झालेली आहे. लोक आता बाहेर पडत नाहीत पुण्यामध्ये पाऊस जास्त असल्यामुळे. अत्यावश्यक ज्यांची ड्युटी आहे तेच लोक कामासाठी बाहेर पडलेले आहेत फक्त. नदीमध्ये पाणी सोडलेलं आहे धरणातून आणि त्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. रात्रीपासून जास्त प्रमाणात पाऊस पडतोय. काल दिवसभर पाऊस चालू होता, परंतु काल जरा उघड झाप होती, परंतु आज पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडत आहे. आज पाऊस थांबायला तयार नाही, फारच पाऊस पडतोय आज आणि त्यामुळे पुण्यामध्ये शाळांना सुट्टी जाहीर झालेली आहे. आज कामावर जाणाऱ्यांची संख्यासुद्धा कमी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आज पुण्यामध्ये. भाजीपाल्यासाठी घरातून जाणारे जे लोक असतात ते सुद्धा आज सकाळपासून घराच्या बाहेर पडलेले नाहीत. एवढा मोठा पाऊस पुण्यामध्ये चालू आहे. पाऊस थांबायला तयार नाही अशी परिस्थिती पुण्यामध्ये तयार झालेली आहे.